नाही पेट
ते आर पडलेली तिकडे घे.
हम्म, बरं असू द्या. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. जेवढं ह्या तालुक्यात जिल्ह्यात जेवढ्या नवीन खरेदी होत्यात किंवा नवीन बैल येतात तेवढी माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तर नमस्कार.
माझं नाव सुभाष शंकर चव्हाण, मुक्काम पोस्ट व्याजवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता आपला पहिला बैल आहे. आता साधारण आपल्याकडे बैल किती झाली?
सर्वसाधारण कमीत कमी वीस एक बैल झाला आपल्याकडं.
वीस एक बैल झाली.
वीस एक बैल झाला.
आता हा बरेच दिवसाचा बैल आहे आपल्याकडे.
हो.
तर बैलाचं ठेवायचं कारण आणि कधी आणलाय आणि कुठनं आणला तेवढं सांग.
हा बैल पाचडवरनं आणलेला आहे आणि ह्या बैलाचं ठेवायचं कारण की इथं व्याजवाडी पंचक्रोशीत ह्याला जोड नव्हता आणि त्याने आमची शान राखलेली आहे, म्हणून त्याला मरस पत्र आम्ही आमच्या दावणीला ठेवणार आहे.
बर. होय. आता साधारण बैल आ- कुठनं आणलाय, कुठल्या गावचा काय?
हा नाही सांगता, व्यापारी कुठं घेतलेला आहे.
बर. बैल आपण आता आपल्या गावची प्रसिद्ध यात्रा आहे काठी, बाळसिद्धनाथ देवस्थानची काठीची प्रसिद्धी, ते आपण बी पाठीमागं यात्रेला आलो होतो.
हा. हा.
तर बैलाचा असा किस्सा एखादा घडलेला किंवा बैल आणल्या ताव बसणं त्याच्या जराशी जीवनावर सांगा की बैल गुण.
हा बैल आणल्यापासून घरी असताना कधीच कुणाला त्यानं शिंग लावलं नाही, पण यात्रे दिवशी जर त्याला न्यायचा झाला तर कमीत कमी दहा मुलं लागते त्याला धरायला लागायची.
बर. बर.
आज त्याचं वय झालेलं आहे बावीस वर्ष, त्यामुळे पूर्ण तो म्हातारा झालेला आहे. पण त्याला मरसपत्र आम्ही दावणीचा सोडणार नाही.
बर. आता बैल आपण अंडील घेतलेला का बडाव घेतलेला?
हा बडी बैल घेतलेला आहे.
होय. म्हणजे साधारण आपण घेतलेले वीस बावीस वर्ष झाली, म्हणजे साधारण पंचवीस वर्षाचा बैल आहे आता.
हो हो हो. हो
कारण का की अंडीलपणात बैल दोन तीन वर्ष बडवायला लागतात आणि बडावल्यानंतर मग तुम्ही घेतला वर्षा दोन वर्षाचा बडाव असेल.
होता. हो हो. आणि सामान्यच बडी होता.
बर. आता आपल्याकडे शेती केली असलं बैल, ह्याच्या जोडीला वानगुळा, आता हा बैल आपण नवीन घेतलाय तर ह्याच्या जोडीला वानगुळा कसं काय?
ह्याच्या जोडीला बैल आणताना कधीच त्याला टिकायचा नाही.
बरं.
शेवट बोतर बैल त्याला पदूर टाकूनच हाणायला लागायचा ह्या बैलाच्या जोडीला.
बर, ह्याच्या अगोदर बी तुमच्याकडे बैल बरीच होऊन गेली असतात.
बरीच होऊन गेली.
मग आता त्यातली अजून बैल एक दोन सांगा की आम्हाला की बाबा ती बैल तुमच्या वडिलांच्या काळात.
वडिलांच्या काळात बैल म्हणजे आम्ही जन्मलो त्यावेळेस वडिलांकडे बैल नव्हती. वडिलांच्या काळानंतर आमच्याकडे बैल आली. आम्ही ज्यावेळेस शेती करायला लागलो त्यावेळेस आम्ही बैल घेतली.
मग तवाची परिस्थिती कशी होती तुमची वडिलांच्या काळात किंवा?
तेव्हा आमची वडिलांच्या काळातली एकदम नाजूक परिस्थिती.
बर
आणि वडिलांच्या काळानंतरही आम्ही ज्यावेळेस कर्तृत्वाला लागलो त्यावेळेस आम्हाला हळूहळू परमेश्वरानं साथ देत गेली. थोडीशी शेती घेतली आम्ही. शेती घेतल्यानंतर थोडंसं छोटीशी बैलं घेतली. हळूहळू ती बैलं मोठी केली.
बर
शेतीचा बारदाना वाढला की चांगली बैलं घ्यायला सुरुवात केली.
बरं, आता हा बैल घेतलाय तुम्ही, गेलता पारख कराय का कसं काय कसं काय पोरांना?
नाही, हे दोन्ही मुलांनी केलेली पारख आहे.
मग आज तुम्हाला काय वाटतंय की बाबा ही बैलाची परंपरा पोरांना टिकवायचा प्रयत्न चाललाय?
नाही, ह्या बैल अशीच टिकावली पाहिजे ही इच्छा आहे.
बरं, आता ही वेळ भेटत नाही पोरांना, तरी बी एवढी तारांबळ असून बी बैल एक नवीन वाढवलाय, तर तुम्हाला तर आनंद होणार, एक बैलप्रेमी एक शेतकरी आपण.
आम्ही आहे की मदत करायला. हा झाला की हो.
तर आणलाय हा निर्णय घेतलाय पोरांना, बाबा पसंत तुम्ही गेलता काय त्याबद्दल थोडं सांगा.
आम नाही नाही पोरांच्या नुसत्या बघण्यावर आम्ही पसंत केलेला आहे. मोबाईलवर फोटो लावला त्याच्यावर आम्ही पास केलेला आहे. ते असून द्या म्हणले पोरांनी घेतलेली काही वस्तू वाईट नाही.
बर,
आलेली आहे.
बैल आल्यापासनं
आल्यापासून बक्कळ परिस्थिती आमची सुधारली गेली ती. त्यामुळे त्याच्यात हालाक्याचे दिवसच त्याच्यावर आले नाहीत कधी.
होय
खाण्यापिण्याच्या बाबतीत कधीच आम्हाला असं जाणवलं नाही की आमच्याकडे पैसे नाहीत आणि त्याला खायला नाही, असा योग नाही कधी येऊन दिलेला ते त्याच्या काळात.
एखादा बैलच्या पायात लक्ष्मी असते, आज तुमची ही दावणीला असलेली लक्ष्मी, एखाद्या बैलाच्या पायगुणानं अख्खी संपत्ती येते आणि बैल गेला की काय काय वेळेस होतं अख्खं सर्व जातं, त्यातले एक तुमची लक्ष्मी म्हणावी लागेल.
लक्ष्मी आमची, लक्ष्मी आमची, हो लक्ष्मी लक्ष्मी. हा मग जात हे लक्ष्मी.
तर नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर महादेव चव्हाण.
बरं, आता काय करता तुम्ही, काय व्यवसाय काय?
माझा व्यवसाय प्युरिफाईड वॉटरचा एक व्यवसाय सप्लायरचा आणि बाळसिद्धनाथ स्टील वर्क्स कडेगाव.
बर बर, तर आता ही इकडं वेळ कसा द्यायचा बाबा आता?
वेळ आता शक्यतो सीझनच्या वेळी भेटत नाही, पण जितका शक्यतो वेळ देता येईल तितका नक्कीच देतो.
बरं, आता बैल आणाय घरातली कोण कोण गेलं, काय कसं नियोजन ठरलं बैल घ्यायचं एक असताना दुसरा बैल?
आमचे मित्र सौरभ ठोंबरे ह्यांनी आम्हाला हा बैल सुचवला आणि आमच्यापेक्षा जास्त त्यांनी ज्यात परिश्रम घेतले बैल घेण्याबाबतीत, वैयक्तिक स्वतः खर्च केला.
बर
अगदी त्यांनी स्वतः पाहणी करून आले एक दोन वेळा, मध्यस्थी पण तेच होते आणि त्यांच्या आग्रहा खातर आणि त्यांच्या शिफारसीनेच आम्ही हा बैल घेतला.
बर बर, आता हा बैल घेतल्यानंतर तुम्ही गेलता अगोदर कसं काय
नव्हतं, मी आज आजच गेलतो पहिल्यांदा डायरेक्ट आणायला, व्यवहार करून आलो.
पसंत घेऊनच व्यवहार करूनच घेऊन आला?
बरं, आता ह्याच्या अगोदर बी आपल्या वडिलांच्या काळात, आजोबा चुलत्यांच्या काळात बैल होऊन गेली असतील, तर अं, पहिली बैल आताच्या बैलात फरक आहे, तर कशा पद्धतीनं आता ह्याचं नियोजन असणार आहे त्याबद्दल सांगा जरा.
पहिला शेती सगळी पारंपरिक होती आपली शेती अवजारावर. आमचा व्यवसाय हा शेती अवजारांचाच आहे, तरी सुद्धा पहिल पहिले आमच्या कामातून वेळ भेटत नव्हता शेती करण्यासाठी, आजही भेटत नाही.
हम्म.
पण आमच्या परंपरेनुसार वडिलां पारंपरिक पद्धतीने जसे बैल पाळत आलेत तसं आमची इच्छा आहे आणि आमच्या ग्रामदैवाची जी काठी असती चैत्र महिन्यात, त्यासाठी आम्हाला विशेषतः बैलांची आवड आहे आणि आमचा त्या छंद आहे.
हम्म. हम्म. बरं, आता बेंद्राचं नियोजन काय असतं इकडे, कशा पद्धतीने बेंदूर होतो?
बेंदूर हा आता पूर्वीचा आपला पारंपरिक पद्धतीने निघत होता, आता थोडासा बदल होत गेलेला आहे त्याच्यानुसार आधुनिकतेनुसार. कोण बँजो लावतो कोण काय, पण शक्यतो आम्ही आमचा प्रयत्न हाच राहील पारंपरिक आपलं जे आहे संस्कृती आपली कसं टिकल आणि त्या पद्धतीनं वाद्य ही त्या जुन्या काळानुसारच जितका प्रयत्न केला जाईल तेवढा आमचा प्रयत्न त्याच राहील.
वाद्य बरं, बैल पारख करताना अशी जी मंडळी फिरतात किंवा वेळ मोकळ्या वेळात बैलाची पारख कशा पद्धतीने केली जाते, त्यातलाच एक घरातला त्यांचा सदस्य आहे, तर काय सांगाल बैलाची पारख कशा पद्धतीने केली जाते?
बैलाची पारख काय, शिंग तोंड, खुरेला काळा, चौक बीक.
हां, बरं, एखादा तुमच्या गावातला किंवा बाहेरचा असा एखादा बैल आवडणारा चांगला देखना की त्याचं नाव असं चांगला फेमस बैल आहे, शरीर क्षेत्रातला असू दे किंवा आपला कामाचा बैल असू, त्यातला एखादा बैल सांगा तुमच्या मित्राचा आवडणारा बैल एखादा.
सौरभचा बी बैल चांगला आहे.
एकट्याच सांगितलं जीव मित्रावर.
नाही नाही महेश.
बरं बरं, ती सांगत असताना तर आपलं नाव आपल्या चॅनलला सांगा किंवा कशी मुलाखत वाटली तुम्हाला, काय आम्ही इतक्या लांब आलो. तिकडे बघा जरा.
मुलाखत चांगली वाटली.
बरं, ला बावधन खिलार प्रेमी चॅनल सर्वसामान्यांना हाक दिली की आपण प्रत्येक वेळेस त्यांच्या वेळेला जातो, जशी माहिती सांगतो तुम्ही आम्हाला माहिती सांगता ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो आपण. तर आपलं बावधन खिलार प्रेमी यूट्यूब चॅनल कसं वाटलं त्याबद्दल दोन शब्द सांगा.
Bavdhan khillarpremi हा यूट्यूब चॅनल तुमचा जे कार्य करत आहे ते आपल्या पूर्वजांच्या ज्या परंपरा आहेत किंवा आपल्या जे बैलाविषयी किंवा जे आपले ग्रामीण संस्कृती हे पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. आजकालच्या जमान्यात म्हणायला गेलं तर रील स्टार बरेच आहेत, पण त्यांची जी हावभाव किंवा त्यांच्या जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते समाजात म्हणजे विकृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपला यूट्यूब चॅनल हा समाजात एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे, वेगळा चांगला छंद समाजाला लावण्याचा प्रयत्न करत आहे, आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहे. अतिशय चांगलं कार्य आहे आपलं, त्याबद्दल खरंच आपल्या आमच्या वतीनं तुमचं धन्यवाद.
बावधन खिलारच्या वतीनं त्यांचे बी आभार, सर्व ग्रामस्थांचे आभार, धन्यवाद. असं सहकार्य राहू द्या.
ये शंभर
काय चेष्टा करून ती माणसं येडे म्हणून आलेत का?
मला.
मागे किती माणसं काय येडे म्हणून आहेत का?
काय बोलणार मी?